आपण पाहू शकतो या ठिकाणी केज शहरातील वाहतूक सुरळीत करण्यासाठी नेहमीच पोलीस प्रशासनाने प्रयत्न केलेला आहे आणि विशेषतः मंगळवार पेठ कॉर्नरला जो बाजार मंगळवारच्या दिवशी बाहेर येतो तो बाजार आत राहावा यासाठी केज विकास संघर्ष समितीने अनेक वेळा मागणी केली होती आणि त्याबद्दल जनजागृती केली होती. खरं तर सतत पाठपुरावा केला तरच काही समस्या सुटतात आणि त्याच अनुषंगानं पोलीस प्रशासनालाही आम्ही या ठिकाणी विनंती केली होती आणि केज नगरपंचायतलाही विनंती केली होती. आज मंगळवारचा बाजार आहे, दोन्ही यंत्रणा या ठिकाणी आलेल्या आहेत. केज पोलीस स्टेशन आणि केज नगरपंचायतचे कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत. आमची एवढीच मागणी आहे की हा भाग जो आहे मंगळवार पेठ कॉर्नर हा संवेदनशील आहे वाहतुकीच्या दृष्टिकोनातून. या ठिकाणी अनेक अवजड वाहनं वरच्या बाजूनं बीडकडच्या दिशेनं आंबेजोगाईकडे जाताना भरधाव वेगानं येतात किंवा आंबेजोगाईकडून जाणारी वाहनंही मोठ्या संख्येने या ठिकाणी असतात. या ठिकाणी एखादा अवजड वाहनाचा ब्रेक फेल झाला तर काही अनर्थ घडू शकतो अशी शक्यता आहे. खरं तर यापूर्वी आपण बघितलं असेल केज शहरात काल सुद्धा परवाच्या रात्री या रामरतन गवळी या युवकाचा रात्री घरी जाताना दुचाकीवर धडकून मृत्यू झालाय. खरं तर एक वृद्ध आई घरी आहे, पत्नी आहे, मुलं आहेत, आता यांचं मागं कुणी विचार करत नाही, म्हणून जो जातो तो निघून जातो, त्याच्या घरचं दुःख खूप मोठं असतं. कुठल्याही गोष्ट घराच्या अगोदरच आम्ही काही काळजी केली पाहिजे. म्हणून या ठिकाणी ठीक आहे वाहनांची संख्या वाढलेली आहे, रस्ते खूप गजबजलेले आहेत, अशा वेळी आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे म्हणून आम्ही विनंती केली होती. आज आपण बघतोय मंगळवार पेठ कॉर्नरला पोलीस प्रशासनाने आपली मोहीम हाती घेतलेली आहे. बाजार आतल्या बाजूलाच भरेल, कारण आपण बघू शकतो जागा भरपूर आहे. मंगळवार पेठ हा रस्ता विस्तारित झालेला आहे, आंबेडकर चौक आहे, त्यानंतर बाकी पुढे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात बसायला लोकांना भरपूर जागा आहे, मात्र लोक रस्त्यावरच यायचा प्रयत्न करतात. आम्ही विक्रेत्यांनाही आवाहन करतो, काही आमिषामुळे लवकर विक्री व्हावी म्हणून मुख्य मुख्य रस्त्यावर येऊन बसताय खरं, पण तुमच्या जीविताला धोका होऊ शकतो. या ठिकाणी कस्टमरचाही या ठिकाणी काही अनर्थ घडू शकतो. या अर्थानं आज मोहीम घेतलेली आहे. आमची एवढीच म्हणणं आहे की प्रत्येकानं केजवासियांनी अशा गोष्टीची दक्षता घ्यावी लागेल. फक्त मी सुरक्षित आहे म्हणून चालणार नाही. मागच्या दीड महिन्याखाली याच मंगळवार पेठ कॉर्नरला आपण बघितलं असेल, एक वाहनाला धडकून एका वृद्धाचा मृत्यू झाला होता, त्यांच्या घरी मोठा दुःख या ठिकाणी कोसळलं होतं. अशा घटना वेळोवेळी केज शहरात घडू लागलेल्या आहेत. यासाठी आता फक्त पोलिसावर आणि न केज नगर पंचायतवर भूमिका टाकूनही जमणार नाही. आपल्यालाही काही प्रत्येक नागरिकांनी स्वतःचं काही जिथं शक्य असेल तिथं बोलावं लागेल, तरच ही यंत्रणा किंवा या सगळ्या गोष्टी कमी होतील. गप्प बसून आपण पुढे गेलो तर अनेक प्रश्न सुटणार नाही. यासाठी आमचं केज शहरातील नागरिकांना आव्हान आहे की ज्या ठिकाणी आपल्याला वाटतं की चुकीचं आहे त्या ठिकाणी तुम्ही सर्वांनीच बिनधास्तपणे बोललं पाहिजे. या ठिकाणी आज तरी पोलीस प्रशासनानं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपण बघू शकतो मोहीम हाती घेतलेली आहे. केज नगर पंचायतचे कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत. नक्कीच आम्हाला खात्री आहे की आज या ठिकाणी ही समस्या सोडली जाईल. जी बाजार बाहेर भरत होता तो किमान आतल्या बाजूला भरावं एवढी अपेक्षा आहे. आपण पाहू शकतो हा कमानीच्या बाहेरचा हा रस्ता जो आहे हा कंप्लीट या ठिकाणी मोकळा राहणं खूप गरजेचं आहे. आज या ठिकाणी आपण पाहू शकतोय पोलीस प्रशासन आणि नागरिकांनी या ठिकाणी योग्य भूमिका घेतल्यामुळं आजचा हा जो समोर बाजार भरतो तो कमी करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. जय अरे अखेर सकाळी आठ पासून ते जवळजवळ आता अकरा वाजता आहेत दुपारचे, सकाळी अकरा वाजेपर्यंत ही मोहीम राबवलेली आहे. आणि आता यापुढं प्रत्येक बाजारी रस्त्यावर विक्रेते येणार नाहीत यासाठी या ठिकाणी त्यांना सक्तीनं सांगण्यात आलेलं आहे.